नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय सगळे? मी गौतम वळवी. मित्रांनो, मी आलो आहोत एका खास ठिकाणी. कधीपासून प्लॅन चालू होता, कुठे जायचं, काय करायचं, आणि शेवटी ठरवलं की चला जाऊया. आणि मित्रांनो, आमचं पहिले डेस्टिनेशन ठरलं आहे संस्कृती थिएटर आणि हे थिएटर आपल्या उंबरगाव स्टेशनच्या पलीकडे आहे. मित्रांनो, बघू शकता आम्ही आता संस्कृती थिएटरजवळ आलोय आणि आम्ही दुपारी साडेतीनच्या शोची तिकीट घेतली आहे, कारण आम्ही बघणार आहे तो सुपरहिट सिनेमा Kantara. आदिवासी संस्कृती आणि त्याच्या प्रथा परंपरा यावर आधारित हा चित्रपट पाहण्यासाठी आम्ही सगळे खूप उत्सुक आहोत. पण अजून शोला वेळ आहे ना, मग काय दुपारी साडेतीन वाजताचा सिनेमा आहे, तोपर्यंत आपण काय करणार, तर उंबरगावची मजा लुटणार. चला आता इथून बाहेर पडूया आणि थोडं फिरून येऊया. Let's go. आणि मित्रांनो बघा, वाटेत आम्हाला काय भेटलं आहे. हा आहे अक्र मारुती तलाव. या तलावात पाणी एकदम स्वच्छ आणि फोटो काढायला खूपच मस्त, पण ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही थांबू शकलो नाही. या शांत वातावरणातून पुढे निघालो आणि थोडं पुढे गेलो तर काय दिसलं, आपले महान नेते सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा. त्यांना पाहून खूप भारी वाटलं. खरं सांगतो, मनात आलं थांबून त्यांना सलाम द्यावा, पण काय करणार, रस्त्यात ट्रॅफिक एवढा की थांबता आलं नाही. म्हणून मनातूनच सलाम केला आणि म्हटलं पुढच्या वेळेला नीट थांबून भेटू. हे सगळं बघून एकदम देशभक्तीचा मूड आला आणि मी थोड्याच वेळात दर्याकिनारी पोहोचलो आणि माझी बाकीची टीम बाजारात होती. आणि मग काय, गाडी वळवली आणि आलो बाजाराकडे. टीमला भेटलो आणि पाहिलं तर काय, ओ my God, बघा ही गर्दी. दिवाळी जवळ आली आहे ना, त्यामुळे बाजारात अक्षरशः तीळ ठेवायला जागा नाही आणि ऊन किती लागत आहे. थोडे फिरलो, मग सगळेजण एका आवाजात बोलले, बाप रे काय ही गर्दी, आता इथे नाही थांबायचं, चला दर्या किनारी. गरमी आणि गर्दीतून सुटका मिळवण्यासाठी आम्ही घेतली दर्या किनारीकडे धाव. आहाहा, आता मिळाली खरी शांती. हा आहे उंबरगावचा शांत आणि सुंदर समुद्र किनारा. वाटेतील मजा आणि टीमची धमाल सगळं मिळून बनला आहे आजचा एकदम फुल ऑन मस्त दिवस. आता आम्ही इथं थोडा वेळ एन्जॉय करणार आहोत, नाश्ता करणार आहोत आणि मग वेळेत पोहोचायचं आहे आम्हाला संस्कृती थिएटरमध्ये. मित्रांनो, आजचा हा उंबरगावचा सफर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. दर्या किनारी आम्ही किती मजा केली, Kantara सिनेमा हा कसा होता त्याचा रिव्ह्यू घेऊन मी भेटेन आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढे काय झालं ते तर अजून भारी आहे, तोपर्यंत भेटूया पुढच्या वेळी. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. चला बाय बाय.